एकोणीसशे नव्वदच्या दशकाची सुरुवात होती. भारतीय राजकारणात मोठ्या उलथापालथी सुरू झाल्याचा तो काळ होता. मंडल कमंडल, राम जन्मभूमी बाबरी मशीद अशा प्रकारच्या आंदोलनाने राजकारणाला व्यापून टाकलं होतं. मंडल आयोगानं केलेल्या शिफारशींचं देशभरातून समर्थन केलं जात होतं. त्याचप्रमाणे त्या शिफारशींना विरोधही केला जात होता. राम जन्मभूमी आंदोलनानं चांगलाच जोर पकडला होता. भविष्यात होऊ घातलेल्या मोठ्या राजकीय आणि सामाजिक बदलांची ती नांदी होती. कारसेवक अयोध्येतील बाबरी मशिदीकडे निघाले होते. त्यांना अडवण्यासाठी उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांनी तगडा बंदोबस्त तैनात केला होता. तरीही कारसेवक मशिदीकडे जाण्याचा प्रयत्न करू लागले. तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद हा तो दिवस होता. कायदा हातात घेऊ पाहणाऱ्या कारसेवकांना रोखण्यासाठी त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यात अनेक कारसेवकांचा मृत्यू देखील झाला. यानंतर मुलायमसिंग यादव यांचा सामना करण्यासाठी भाजपनं कल्याण सिंग यांना समोर केलं. त्यांचा परिणामही झाला. वर्षभरानंतर झालेल्या उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं आणि कल्याण सिंह मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी आपल्या मंत्र्यांसह अयोध्येचा दौरा केला आणि राम मंदिराच्या उभारणीचा संकल्प सोडला. कल्याण सिंह मुख्यमंत्री असतानाच बाबरी मशीद पाडण्यात आली. त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा पहिला कार्यकाळ बाबरी मशिदीच्या विध्वंसासाठी ओळखला जातो. यासह कठोर शिस्त, कुशल प्रशासक अशीही त्यांची ओळख निर्माण झाली. परीक्षांमध्ये गैरव्यवहार, कॉपी रोखण्यासाठी त्यांनी कठोर पावलं उचलली आणि अध्यादेश जारी केला. त्यामुळं सरकारच्या विरोधात नाराजी वाढली, मात्र त्यांनी त्यांची पर्वा केली नाही. कल्याण सिंग यांच्या निर्णयामुळं बोर्डाच्या अनेक परीक्षा कॉपीमुक्त झाल्या. नोकर भरतीतही पारदर्शकता आली. कल्याण सिंग यांचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी अलीगड जिल्ह्यातील अतरौली तालुक्यातील मधौली या गावात एका लोधी कुटुंबात झाला. तेजपाल सिंग यादव हे त्यांचे वडील, तर मातोश्रींचं नाव सीतादेवी. त्यांचे कुटुंबीय साधारण शेतकरी होते. शालेय जीवनापासूनच त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आला. जनसंघ, जनता पार्टी, राष्ट्रीय क्रांती पार्टी आणि भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. अतरौली विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते पहिल्यांदा विजयी झाले. त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. ओबीसी समाजातून आलेल्या कल्याण सिंग यांना प्रत्येक जातीची मते मिळायची.
उत्तर प्रदेशात हिंदुत्वाचं राजकारण कल्याण सिंग यांच्यामुळं पहिल्यांदा रुजलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये भाजपची स्थापना झाली. त्यानंतर कल्याण सिंग यांना भाजपचे प्रदेश महामंत्री बनवण्यात आलं. राम जन्मभूमी आंदोलनात त्यांना अटक झाली. या आंदोलनामुळं रामभक्त अशी त्यांची प्रतिमा झाली. उत्तर प्रदेशच नव्हे तर देशभरात त्यांची लोकप्रियता वाढली. त्यामुळंच उत्तर प्रदेशात एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भाजपचं सरकार आल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं होतं. कल्याण सिंग हे पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येतील बाबरी मशीद पाडण्यात आली होती. त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देखील दिला. त्यानंतर त्यांचं सरकार रात्रीतून बरखास्त करण्यात आलं होतं. असं असलं तरी हिंदुत्वाच्या राजकारणासाठी कल्याण सिंग यांनी उत्तर प्रदेशात जमीन तयार केली होती. पक्षात त्यांची उंची वाढली होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं. त्यामुळं भाजप सोडून त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि येथेच त्यांचं मोठं राजकीय नुकसान झालं. कल्याण सिंग यांचं सरकार बरखास्त करण्यात आलं, त्यात त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. मात्र त्यानंतर उत्तर प्रदेशात कमंडलाचं राजकारण वरचढ ठरायला सुरुवात झाली. पाच वर्षांनंतर भाजप पुन्हा सत्तेत आली आणि कल्याण सिंग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. मात्र त्यांना यावेळी पहिल्या कार्यकाळासारखी छाप पाडता आली नाही. दोन वर्षांनंतर भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं. त्यामुळे पक्षाच्या नेतृत्वाशी त्यांचा संघर्ष झाला. त्यातूनच ते भाजपमधून बाहेर पडले आणि राष्ट्रीय क्रांती या पक्षाची स्थापना केली. भाजप सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केल्याचा फटका कल्याण सिंग यांना बसला. त्यांनी हे पाऊल उचललं नसतं तर त्यांचं स्थान अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या यादीत राहिलं असतं. त्यांनी दोन हजार चार मध्ये पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आणि बुलंदशहर मतदारसंघातून खासदार झाले. दोन हजार नऊ मध्ये ते पुन्हा भाजपमधून बाहेर पडले. एटा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढून विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र तोपर्यंत मुख्य प्रवाहातील राजकारणासाठी पक्षात त्यांच्यासाठी स्पेस उरली नव्हती. त्याच वर्षी त्यांना राजस्थानचं राज्यपाल बनवण्यात आलं. उत्तर प्रदेशासह देशभरात काँग्रेसचं वर्चस्व होतं. अशा काळात प्रखर हिंदुत्ववादी म्हणून कल्याण सिंग यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. तत्पूर्वी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही काळ शिक्षक म्हणून नोकरीही केली होती. राजकारणात आल्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते जनसंघाच्या उमेदवारीवर अत्रौली मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले. पुढे एकोणीसशे ऐंशी पर्यंत ते या मतदारसंघातून सलग विजयी झाले. जनसंघाचं जनता पार्टीत विलिनीकरण झालं आणि आणीबाणी उठवल्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये उत्तर प्रदेशात जनता पार्टीचं सरकार स्थापन झालं.
या सरकारमध्ये कल्याण सिंग हे आरोग्यमंत्री बनले. राम जन्मभूमी या आंदोलनात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या कल्याण सिंग यांनी भाजप सोडल्यानंतर मात्र हा मुद्दाही सोडून दिला होता. भाजप सोडल्यामुळं त्यांचा विशेष असा काही फायदा झाला नाही, मात्र भाजपचं नुकसान झालं होतं. पक्ष सोडल्यानंतर हिंदुत्ववादी नेता ही त्यांची ओळख पुसट झाली आणि लोधी समाजाचे नेते अशी त्यांची ओळख बनली. याची प्रचिती त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आली. लोधी समाजाचा प्रभाव असलेल्या भागातच त्यांना प्रचारासाठी पाठवलं जाऊ लागलं होतं. समाजवादी पक्षाचे संस्थापक, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांच्याशी कल्याण सिंग यांची खास मैत्री होती. बाबरी मशिदीकडे निघालेल्या कारसेवकांवर मुलायमसिंग मुख्यमंत्री असताना गोळीबार झाला होता. कल्याण सिंग मुख्यमंत्री असताना त्यांनी मंत्र्यांसह अयोध्येत जाऊन मंदिर उभारणीचा संकल्प सोडला होता. दोघांच्या विचारसरणीत टोकाची भिन्नता होती. त्यामुळं या मैत्रीचा कल्याण सिंग यांना फटका बसला. हिंदुत्ववादी नेता अशी त्यांची ओळख पुसट झाली. कल्याण सिंग हे राजकीय दृष्ट्या अडचणीत असताना मुलायम सिंग यांनी त्यांना आधार दिला होता. कल्याण सिंग हे उत्तर प्रदेशातील भाजपचे सर्वात शक्तिशाली नेते होते. भाजपचा सर्वात मोठा चेहरा होते. अटल बिहारी वाजपेयी आणि कल्याण सिंग यांच्यात मतभेद होते. अटलजी त्यावेळी पंतप्रधान बनले होते आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये उत्तर प्रदेश भाजपमध्ये कल्याण सिंग यांच्या विरोधात एक गट सक्रिय झाला होता. यामागे अटलजी होते असं सांगितलं जायचं. कल्याण सिंग यांची परिस्थिती इतकी बिकट झाली की त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. बारा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी कल्याण सिंग यांनी राजीनामा दिला आणि राम प्रकाश गुप्ता यांची मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर दुखावलेल्या कल्याण सिंग यांनी अटलजी यांच्या विरोधात जाहीर वक्तव्य सुरू केली. विशेष म्हणजे विरोधकही अटलजींचा सन्मान करायचे, त्यांच्यावर टीका करताना मर्यादा पाळायचे. कल्याण सिंग मात्र मर्यादा पाळत नव्हते. त्यामुळे कल्याण सिंग यांची सहा वर्षांसाठी भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रीय क्रांती पक्ष स्थापन केला. दोन हजार दोनच्या विधानसभा निवडणुकीत या पक्षाचे चार आमदार निवडून आले. त्यावेळी मुलायम सिंग यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी पक्षाचं आघाडीचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये कल्याण सिंग यांचा पक्ष सहभागी झाला. कल्याण सिंग यांनी दोन हजार चार मध्ये घर वापसी केली, मात्र दोन हजार सात मध्ये भाजपची सत्ता येऊ शकली नाही. या निवडणुकीत बहुजन समाज पक्षाची सत्ता आली. मायावती मुख्यमंत्री बनले. त्यामुळं कल्याण सिंग बाजूला फेकले गेले. परिणामी ते दोन हजार नऊ मध्ये पुन्हा भाजपमधून बाहेर पडले. त्यानंतर ते मुलायम सिंग यांच्या आणखी जवळ गेले. हे दोघे कार्यक्रमात एका व्यासपीठावर दिसू लागले. त्यामुळे समाजवादी पक्षातून मुलायम सिंग यांना विरोध होऊ लागला, मात्र ते शांत राहिले.
प्रखर हिंदुत्ववादी नेते कल्याण सिंग यांना सोबत घेणं समाजवादी पक्षाच्या नेत्यांना आवडलेले नव्हतं. परिस्थिती बदलली आणि कल्याण सिंग दोन हजार चौदा मध्ये पुन्हा एकदा भाजपमध्ये परतले. त्याच वर्षी केंद्रात भाजपचं सरकार आलं आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. त्यानंतर त्यांना राजस्थानचे राज्यपाल बनवण्यात आलं. दोन हजार पंधरा मध्ये त्यांना हिमाचल प्रदेशाच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. आता आयुष्यात पुन्हा कधीही भाजप सोडणार नाही अशी प्रतिज्ञा कल्याण सिंग यांनी केली. तिकडे कल्याण सिंग यांच्याशी हात मिळवणी करणे ही आपली सर्वात मोठी चूक होती असे नंतर मुलायम सिंग यादव यांनीही मान्य केलं होतं. त्यानंतर समाजवादी पक्षाचं नुकसान झालं. त्यानंतर मुलायम सिंगांनी कल्याण सिंहांशी संबंध तोडले. कल्याण सिंग यांचे राजकीय वजन किती वाढलेले होते याची काही उदाहरणे पाहता येतील. कल्याण सिंग यांनी अटलजींबद्दल सातत्यानं अपमानजनक भाषा वापरली होती. तरीही दोन हजार चार मध्ये त्यांना भाजपमध्ये परत आणण्यासाठी अटलजींनीच प्रयत्न केले होते. नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते. त्यावेळी कल्याण सिंग यांच्याशी चर्चा करण्यासाठी त्यांना पाठवण्यात आलं होतं. कल्याण सिंग यांनी भेटीसाठी मोदींना लवकर वेळ दिली नव्हती. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मोदींना त्यांच्या भेटीची वेळ मिळाली होती. या भेटीत मोदी त्यांच्याशी एकांतात चर्चा करू इच्छित होते, मात्र कल्याण सिंग यांनी त्याला नकार दिला. काही लोकांच्या उपस्थितीतच त्यांनी चर्चा केली. मुलायम सिंग यांच्यासोबत सत्तेत असताना कल्याण सिंग यांच्या पक्षाचे कुसुम राय यांना मंत्रिपद मिळालं होतं. कल्याण सिंग यांच्या राजकीय घसरणीला राय मोठ्या प्रमाणात जबाबदार होते असं सांगितलं जातं. या भेटीत मोदी यांनी राय यांचा मुद्दा उपस्थित केला, मात्र कल्याण सिंग यांनी त्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि मोदींच्या समोरच अटलजींबद्दल अवमानकारक भाषा वापरली होती असं सांगितलं जातं. पक्षातून आत बाहेर केल्यामुळं कल्याण सिंग यांचं प्रचंड राजकीय नुकसान झालं. एकदा तर असा प्रसंग उद्भवला की निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यासाठी त्यांना हेलिकॉप्टर हवं होतं, मात्र ते कोणीही उपलब्ध करून दिलं नाही. दोन वेळा भाजप सोडून आपलं किती नुकसान झालं याचा अंदाज त्यावेळी कल्याण सिंग यांना आला होता. राजकीय नेत्यांना महत्वाकांक्षा असतेच. याच महत्वाकांक्षेमुळं कल्याण सिंग यांचं मात्र अतोनात नुकसान झालं आणि त्यांची राजकीय कारकीर्द अवेळी घसरणीला लागली. त्यांचे पुत्र राजवीर सिंग हे दोन हजार चौदा मध्ये एटा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विजयी झाले होते. बाबरी मशिदीच्या विध्वंस प्रकरणी कल्याण सिंग यांच्यावर न्यायालयाच्या अवमानाचा खटला दाखल करण्यात आला होता. त्यात त्यांना एक दिवसाचा कारावास आणि वीस हजार रुपये दंडाची शिक्षा झाली होती.
बाबरी मशीद पाडल्याच्या प्रकरणात लालकृष्ण अडवाणी, कल्याण सिंग आदींवर गुन्हा दाखल झाला होता. कालांतराने या खटल्यातून त्यांची मुक्तता झाली. श्वास घेण्यासाठी त्रास होत असल्यामुळे तीन जुलै दोन हजार एकवीस रोजी कल्याण सिंग यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या नव्वदाव्या वर्षी एकवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी त्यांचं निधन झालं. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.